नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी बनवणार आहे कुरकुऱ्यांची भेळ. तर साधी भेळ तर सगळेच खातात, थोडीशी वेगळी म्हणून मी कुरकुऱ्यांची भेळ बनवत आहे. आणि त्या भेळसाठी काय काय साहित्य लागते चला बघूया. भेळसाठी कांदा टोमॅटो घेतलेला आहे, बारीक शेव घेतली आहे, मीठ, तिखट, चाट मसाला आहे आणि मुरमुरे आणि फरसाण मिक्स करून घेतलेला आहे. आणि एवढ्याच वस्तूमध्ये कुरकुरेची भेळ होते, याच्यासाठी जास्त काही सामान लागत नाही. चला आपण बघूया. अशा प्रकारे कांदा आणि टोमॅटो चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर पण चिरून घेतलेली आहे. आणि आता कुरकुरे टाकून घ्यायचे त्याच्यात. त्याच्यानंतर लेज टाकायचे आहेत. लेज आणि कुरकुरे दोन्ही मिक्स करायचे आहे. हे थोडंसं असं बारीक करायचं, कुरकुरे पण बारीक करायचे. आता मुरमुरे आणि भेळ मिक्स केलेली टाकायचं आहे, एकदम सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कांदा आणि टोमॅटो टाकायचा, लाल तिखट हे पण एकदम मिक्स करायचं. लाल तिखट 1 चमचा टाका किंवा 2 चमचे, ज्याला तिखट हवं असेल तर 2 चमचे लाल तिखट टाकायचं. चवीनुसार मीठ टाकायचं, चाट मसाला आणि बारीक शेव. हे मिश्रण सगळं एकजीव करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये थोडंसं अजून वरून बारीक शेव टाकायची आणि कोथिंबीर. अशा प्रकारे 5च मिनिटात आपली कुरकुऱ्यांची भेळ तयार झाली आहे. अशा प्रकारे आपली कुरकुरेची भेळ तयार झालेली आहे. एकदम साधी आणि सोपी आहे भेळ. भेळीला जास्त काही सामान लागत नाही. तर तुम्ही बनवून बघा आणि कशी वाटली भेळ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.